नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, घरकुल ज्यांना मंजूर झालेला आहे, ज्यांचं घरकुल यादीमध्ये नाव आलेलं आहे, पण अजूनपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये पहिला 15,000 रुपयेचा हप्ता वितरित करण्यात आलेला नाही, अशा लाभार्थ्यांसाठी ही एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. कारण बऱ्याचशा लाभार्थ्यांना घरकुल मंजूर झालेला आहे, त्यांचं घरकुल यादीमध्ये नाव आलेलं आहे, पण त्यांना अजूनपर्यंत घरकुलचा पहिला हप्ता 15,000 रुपये वितरित करण्यात आलेला नाही, त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेला नाही. आता या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये घरकुलच्या पहिल्या हप्त्याचा दुसरा भाग जो आहे, दुसरा टप्पा जो आहे, तो वितरित करण्यासाठी शासनाने नवीन शासन निर्णय निर्गमित करून निधी मंजूर केलेला आहे. तर या संदर्भातील ही दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट या शासन निर्णयाच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर दिनांक 20 मार्च 2025 रोजी ग्रामविकास विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण सर्वसाधारण घटकांतर्गत सन 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये पहिल्या हप्त्याचा दुसऱ्या भागाचा उर्वरित केंद्र शासनाच्या हिस्साचा निधी, लक्षात घ्या, पहिल्या हप्त्याचा दुसऱ्या भागाचा उर्वरित केंद्र शासनाच्या हिस्साचा निधी रुपये 1955 कोटी 99 लाख 98 हजार व राज्य समरूप हिस्सा रुपये 1303 कोटी 99 लाख 98 हजार 667 एवढा निधी वितरित करण्याबाबत. तर शासन निर्णयामध्ये मित्र आपण पाहू शकता, केंद्र शासनाने संदर्भ दिन क्रमांक 1 येथील दिनांक 18 फेब्रुवारी 2025 रोजीच्या आदेशान्वये प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण सर्वसाधारण घटकांतर्गत सन 2024-25 या वर्षासाठी पहिल्या हप्त्याचा दुसरा भाग म्हणून रुपये 2691 कोटी 27 लाख एवढा निधी वितरित केला आहे. सदर निधीस रुपये 1794 कोटी 18 लाख एवढा राज्य समरूप हिस्सा अनुज्ञ आहे. मात्र सन 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये 25053012 या लेखाशीर्षाखाली केंद्र हिस्सांतर्गत रुपये 735 कोटी 27 लाख 20 हजार व 25050568 या लेखाशीर्षाखाली राज्य हिस्सांतर्गत रुपये 490 कोटी 18 लाख 13 हजार एवढा निधी उपलब्ध असल्याने केंद्र हिस्सा रुपये 735 कोटी 27 लाख 20 हजार तसेच राज्य हिस्सा रुपये 490 कोटी 18 लाख 13 हजार असा एकूण रुपये 1225 कोटी 45 लाख 33 हजार इतका निधी वितरणाबाबत संदर्भ दिन क्रमांक दिनांक 20 फेब्रुवारी 2025 रोजीचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. उर्वरित केंद्र हिस्सा रुपये 1955 कोटी 99 लाख 98 हजार तसेच राज्य हिस्सा रुपये 1303 कोटी 99 लाख 98 हजार वितरणासाठी प्रलंबित आहे. मार्च 2025च्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात पुरवणी मागणीद्वारे मंजूर करण्यात आलेल्या तरतुदीमधून केंद्र हिस्सा रक्कम रुपये 1955 कोटी 99 लाख 98 हजार व राज्य हिस्सा समरूप रुपये 1303 कोटी 99 लाख 98 हजार अशी एकूण रक्कम 3259,99,96,000 एवढा निधी खर्च करण्यास व अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीद्वारे वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण सर्वसाधारण प्रवर्गातील लाभार्थ्यांसाठी पहिल्या हप्त्याचा दुसरा टप्पा जो आहे तो वितरित करण्यासाठी शासनाने हा निधी मंजूर केलेला आहे. ज्या लाभार्थ्यांना घरकुल मंजूर झालेला आहे, ज्यांचं घरकुल यादीमध्ये नाव आलेलं आहे, ज्या लाभार्थ्यांनी प्रधानमंत्री आवास योजनेतून अर्ज केलेला आहे, अशा सर्वसाधारण प्रवर्गातील लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये घरकुल योजनेचा पहिला 15,000 रुपयाचा हप्ता वितरित करण्यासाठी शासनाने हा निधी मंजूर केलेला आहे. तर ज्या लाभार्थ्यांना घरकुल मंजूर झालेला आहे, ज्यांचं घरकुल यादीमध्ये नाव आलेलं आहे, पण अजूनपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये घरकुल योजनेचा पहिला हप्ता वितरित करण्यात आलेला नाही, अशा सर्वसाधारण प्रवर्गातील लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हा पहिला घरकुल योजनेचा 15,000 रुपयाचा हप्ता आता लवकरच वितरित केला जाईल. तर घरकुल योजनेतील लाभार्थ्यांसाठी ही होती एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.